रोम रोम भाइयों.
नमस्कार मित्रांनो, मित्रांनो तुला दिल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांना आपला ब्लॉग येतोय शर्तीचा. आज चालेल कामतवाडीला शर्ती आहे. आज तुम्हाला सगळेच बैल दाखवतो, जे कुठले येतात ते नामांकित बैल येणार आहेत ते तुम्हाला दाखवतोय. तुम्ही फक्त शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि बघ सार्थक पाच चांगे मस्त झोपलाय.
हाय पब्लिक.
बायकोचा बैल झालाय पब्लिक, बायकोचा बैल झालाय पब्लिक.
अरे काय अरे काय
अबे, याचा काम दणका काम आहे हा, दणका. अरे या- यांचा नाद नाही.
दिल्ल्या डॉनचा नाद नाही,
देख पोरिंक बोलून कसा डोल सुजायला, देख देख पोरिंक बोलून कसा डोल सुजायला देख.
नाद नाही.
आमची आजी आली हे बघा सकाळीच. हा आयगर टाटा कर टाटा.
टाटा टाटा.
हा आज आम कोट जायलो
अरे कुठं जायला आम्हाला काय जावा.
शर्तील.
हा सच्ची नाही नाही हो.
तू येते? चल ना टेम्पोचे वर बसू, वर बसू ना टेम्पोचे.
होय ना असं.
माझे आयटम तुला दाव का? कशी आहे कशी आहे?
आहे कशी आहे आहे
हा ही बाई हिच्यात दिसत आहे.
माय बघू.
आई बाई बाई
हा होती माय.
हा देखले का?
हा.
हा आयला. बघ का हसतो. आपला डॉन रेडी झालाय, फक्त आता टेम्पो टेम्पो येईल आणि त्याला भरू. फक्त टेम्पोची वाट बघतोय आम्ही. हा बघू शकतात मॉन्टी हम्म, उगवता सितारा मॉन्टी.
गुलाल कोणाला नाही देतात,
बादशाह नात करतो का?
आज करतो का
आणि याच्या पण अजून तीन का किती लगोपाठ झाला, अजून बरं गुलाल नाही पडला त्याचा. शेटचा शेट नाव आहे त्याचा.
शेट बोलते.
हा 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 मॉन्टी आहे आमचा. इकडे डॉन. काय रे डॉन, ज्या मारायला धावता बेकार आहे बाबा. काय रे, हा शांत आहे शांत आहे, कसं काय मारत नाही आज रे? हो बघ. हा आम्ही कामतवाडीच्या अड्ड्यात पोहोचलोय. बघू शकता अड्डा कसा आहे, एक नंबर आहे. आमचा टेम्पोवाला गप आहे.
टेम्परेचर दाखव रे, हाय झालंय.
या बाय नत करतो. अड्डा बघू शकतात भरलाय, एवढे टेम्पो नाही आले.
हे बघ पाकोली पाकोली नाद करतो का? हे बघू शकता एक नंबर अड्डा आहे सावलीला, एकदम जोरात काम आहे. सगळे डॉन कडे बघतात. हे बघा सैतान डॉन विन झालाय आज. बाबू खुशी आहे, बरेच दिवसातून आपल्या डॉनला गुलाल भेटलाय. हा टॉपचा हत्यार नाद करतो का?